नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मीरा, त्रिशूरमध्ये राहते. गेल्या 8 वर्षापासून मी धर्मात आहे. माझ्या मुलीच्या लग्नासाठी येणारे अडथळे दूर व्हावेत या प्रार्थनेसह मी धर्मात आले. तिच्यासाठी चांगला वर शोधताना आम्हाला खूप अडचणी येत होत्या. मी पूजेत व हवनात भाग घेतला. सर्व अडथळे दूर व्हावेत व तिच्यासाठी योग्य वर मिळावा यासाठी मी माझ्या प्रिय श्री परमज्योती अम्मा भगवानांना प्रार्थना केली. माझ्या प्रार्थना कागदावर लिहून व त्या श्रीमूर्तीसमोर ठेवून मी प्रार्थना केली. तिच्या लग्नाबद्दलच्या माझ्या इच्छा व स्वप्न मी कागदावर लिहिले. कशा प्रकारचा परिवार मला हवा होता, माझा जावई कसा असावा वगैरे सर्व मी लिहिले होते. माझ्या प्रियतम श्री परमज्योतींनी माझ्या मुलीसाठी सर्वोत्तम वर देऊन आम्हाला अनुग्रहित केले. हे तर माझ्या प्रार्थनेपेक्षा जास्त चांगले होते. तिच्यासाठी सर्व काही करणारे फक्त माझे श्री परमज्योतीच होते. लग्नासंबंधित प्रत्येक गोष्ट, त्याची व्यवस्था, तिच्या दागिन्यांची खरेदी, सर्व काही आम्हाला मानसिक ताण न येता आपोआप पार पडले. तिचे लग्न खूप भव्य रीतीने पार पडण्यासाठी श्री परमज्योतींनी आशीर्वाद दिले. माझी मुलगी व जावई परदेशात आनंदाने राहत आहेत. आता श्री परमज्योतींच्या आशीर्वादाने येणाऱ्या स्टार चाइल्डची ते वाट पाहत आहेत. लग्नानंतर माझ्या मुलीला B.Ed करायचे होते. विद्याप्रदाता श्री परमज्योतींच्या आशीर्वादाने तिने उत्कृष्ट गुण मिळवून कोर्स पूर्ण केला. धन्यवाद श्री परमज्योती. माझ्या श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझे प्रेम व हार्दिक कृतज्ञता.